तुळा राशी. नमस्कार मंडळी, मी ज्योतिष महागुरु डॉ.पंकज शास्त्री घेवारे गुरुजी आपल्या सर्वांचं त्र्यंबकराज ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. आज आपण 2025 या वर्षातील फेब्रुवारी महिन्यामध्ये होणारं ग्रहांचं राशी परिवर्तन आणि या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती होणारा परिणाम या विषयाची माहिती पाहणार आहोत. फेब्रुवारी महिन्यामध्ये 3 वेळेला ग्रहांचं राशी परिवर्तन होत आहे. सगळ्यात पहिलं 11 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह कुंभ राशीमध्ये येत आहे. 12 फेब्रुवारी या दिवशी सूर्यग्रह कुंभ राशीमध्ये येत आहे आणि पुढे 27 फेब्रुवारी या दिवशी बुध ग्रह मीन राशीमध्ये राशी परिवर्तन करून येत आहे. मग या राशी परिवर्तनाचा तुळा राशीच्या जातकांवरती नेमका काय परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत आपण या व्हिडिओमध्ये. तत्पूर्वी महत्त्वाची सूचना, आपण जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करायला विसरू नका. याचबरोबर मनुष्य म्हटला की जीवनामध्ये समस्या ही ठरलेली असते. त्या समस्येनं घाबरून किंवा जीवनामध्ये अस्थिर होऊन चालत नाही. आलेल्या प्रत्येक समस्येवरती मार्ग काढणं आणि तो शोधणं, कशाने शोधता येईल तर ज्योतिषाद्वारे आपल्याला तो मार्ग शोधता येईल. मुलांचं वय झालंय, विवाह होत नाहीये, शिक्षण पूर्ण झालंय, नोकरी लागत नाहीये, गुरुजी मी व्यवसाय करावा की नोकरी करावी, माझ्यासाठी नेमकं काय योग्य असणार आहे, वास्तू घेण्याच्या दृष्टीनं हा कालावधी चांगला आहे का, मी वाहन घ्यावं का, या अशा अनेक प्रश्नांचं उत्तर स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क करून आमचे जे ज्योतिष एक्सपर्ट आहे त्यांच्याकडनं प्राप्त करून घेऊ शकतात आणि जीवनामध्ये आनंद निर्माण करू शकतात. तुळा राशी प्रथम स्थान, ज्याला आपण तनुभाव म्हणतो, लग्नभाव म्हणत असतो. या स्थानाचा स्वामी शुक्रग्रह हा षष्ठ स्थानामध्ये मीन राशीमध्ये आहे. तसं पाहायला गेलं तर षष्ठ स्थान हे अशुभ आहे, परंतु कुठलाही लग्नस्थानाचा ग्रह हा जर चांगल्या स्थितीमध्ये षष्ठ स्थानात असेल तर तो चांगले फलं देतो, परंतु तो राहूने युक्त असल्या कारणानं थोडेसे आरोग्याची समस्या तो वाढवणार आहे. या फेब्रुवारी महिन्यामध्ये तुळा राशीच्या जातकांना आरोग्याची काळजी घ्यायची आहे. शुक्रग्रह म्हटला की तो थोडासा गुप्त आजाराच्या संदर्भामध्ये, विशेष करून मूत्र, मूत्राशय, मूत्रपिंड किंवा पित्ताशयात खडे असतील किंवा त्याचबरोबर मूतखडा असेल तर मग जर काही चांगल्या डॉक्टरांचं ओपिनियन घेऊन त्या आजारावरती वेळेच आपण जर मात केली ना तर मोठ्या दुखण्यापासून आपल्याला नक्कीच दूर राहता येतं. हे ज्योतिषशास्त्र या महिन्यामध्ये तुम्हाला विशेष काळजी घ्यायला लावत आहे.
याचबरोबर एक फायदा काय होणार आहे, तुमच्या मामाच्या मदतीनं एखादी प्रॉपर्टी घेण्याचा योग आहे आणि त्या प्रॉपर्टीचा उपयोग तुम्हाला तुमच्या भविष्यातील जीवनकाळासाठी अतिशय उत्तम असणार आहे. जमीन खरेदी योग, पशु खरेदी योग, शेती असेल तर शेती घेण्याचा योग यांसारख्या अनेक गोष्टी हाताखाली काम करणारे लोकसुद्धा आपल्याला चांगला प्रतिसाद देतील आणि नोकरीमध्ये एक चांगला बदल, तुमच्या मनाप्रमाणे तुम्हाला पद प्रतिष्ठा प्राप्त होण्याचा योग आलेला आहे. द्वितीय स्थान ज्याला आपण धनस्थान, कुटुंबाचं, वाणीचं, नेत्रांचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह हा भाग्यस्थानामध्ये विराजमान झालेला आहे. द्वितीयेश भाग्यामध्ये जाणं ही पाहायला गेलं तर तशी खूप शुभ आणि चांगली गोष्ट आहे. भाग्याची साथ तुळा राशीच्या लोकांना या महिन्यामध्ये लाभणार आहे. म्हणजे अगदी ज्या वस्तूला आपण बोट लावावं ती वस्तू मनात यावी आणि ती अस्तित्वात असावी असा अनुभव याची देही याची डोळा अनुभवल्याशिवाय तुम्ही राहणार नाही आहे. विशेष करून वाहनाची खरेदी बाकी तुम्ही करत आहात आणि आपल्या गावी आपल्या शेतीला लागून जर काही जमीन असेल किंवा एखादा प्लॉट घ्यायचं ठरवलंय तर ती इच्छा सुद्धा परिपूर्ण होते आहे. तृतीय स्थान ज्याला आपण पराक्रमाचं, शौर्याचं आणि तेजाचं स्थान म्हणतो, या स्थानाचा स्वामी गुरुदेवता अष्टमात आहे. परंतु जरी तो अष्टमात आहे ना, त्याची जी दृष्टी ना तिला अमृत दृष्टी म्हटलेलं आहे. म्हणजे काय, मृत झालेल्या स्थितींना सुद्धा तो सजीव करतो असा तो गुरुग्रह ज्योतिषशास्त्रामध्ये मानला जातो. मग या स्थानातनं गुरुग्रहानं तुमच्या सगळ्या मनोकामना पूर्ण करण्याचं ठरवलंय. ज्या विषयामध्ये अचानक म्हणून असा फायदा प्राप्त होणार आहे, जे जातक शेअर मार्केटमध्ये आहे, ज्या जातकांनी काही व्यवसाय सुरू केलेला आहे, ज्याच्यामध्ये अपयश येत होतं, अचानक त्याला संजीवनी प्राप्त होणे, एखाद्या जळालेल्या वृक्षाला अचानक पालवी फुटणे असा अनुभव तुम्ही प्राप्त करून घ्याल, व्यवसायामध्ये प्रगती कराल. चतुर्थ स्थानाला सुखस्थान म्हटलं गेलंय. चतुर्थेश पंचमात आहे. मग चतुर्थेश पंचमात म्हणजे काय, आपली संतती, आपले मुलं हे स्वतःच्या पायावरती उभं राहून एखादी वास्तू घेतील, त्यांची प्रगती करतील, त्यांना चांगली नोकरी लागेल आणि विशेष म्हणजे त्यांच्यावरती इष्टदेवतेची कृपा झाल्याचा अनुभव तुम्हाला प्राप्त होणार आहे. पंचम स्थानामध्ये शनी महाराज स्वराशीचे आहेत, पंचमेश पंचमामध्ये, आणि विशेष करून हाडवैर असलेले ग्रह सूर्यदेव हे स्वतः कुंभ राशीमध्ये 12 तारखेला येणार आहे. बऱ्याच वेळेला आपण म्हणतो की हे दोन ग्रह अशुभ एकत्र जर युतीमध्ये आले, हे नैसर्गिक पापग्रह आहेत.
रवी आणि शनी, आणि मग यांच्याबरोबर तिथे बुध ग्रह पण आलेला आहे, म्हणजे इथे बुधादित्य योग सुद्धा अनुभवायला मिळतोय. परंतु बुध ग्रहाचा असं आहे, तो ज्या ग्रहाबरोबर जातो शुभ असेल तर शुभ फल देतो, अशुभ असेल तर अशुभ फल देतो. परंतु पंचम स्थानामध्ये ही युती 100% शिक्षणाच्या दृष्टीनं, नोकरीच्या दृष्टीनं आडलेलं नडलेलं शिक्षण पूर्ण करणार आहे. तो बुध वेशाचा स्वामी आहे, तो पंचमात आला आहे, परदेशात शिक्षणाला नेणार आहे, परदेशात नोकरीला नेणार आहे. तुमच्या कार्याचा ठसा हा बाहेर देशात उमटवल्याशिवाय राहणार नाहीये. संततीच्या बाबतीत थोडंसं थांबलेलं बरं. यथावकाश काळानंतर योग्य असा चांगल्या डॉक्टरांचं मार्गदर्शन, गुरुजींचं मार्गदर्शन मिळेल आणि तुमचा तो प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला असेल. षष्ठ स्थानाला रिपू रोगस्थान म्हटलंय. या स्थानाचा स्वामी गुरुदेवता हा अष्टम स्थानामध्ये स्थित आहे. लग्नेश सुद्धा षष्ठात आलेला आहे. तसं पाहायला जर गेलं ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीनं गुरु महाराजांचा विपरीत राजयोग आहे. आरोग्याची समस्या चालूच आहे, तुम्हाला दगदग होणार आहे, धावपळ होणार आहे, सगळे सुख तुमच्या पायाजवळ आहे, परंतु तुम्हाला त्याचा उपभोग घेता येत नाहीये. मग अशा वेळेला स्वतःकडे लक्ष द्या असं ज्योतिषशास्त्र तुम्हाला सांगताय. सप्तम स्थान, तर सप्तम स्थानाचा स्वामी मंगळ ग्रह भाग्यात आलेला आहे. त्यामुळं भाग्यवान असा जोडीदार तुम्हाला मिळतोय जो आध्यात्मिक क्षेत्राशी निगडीत आहे, ज्याची देवावरती प्रचंड निष्ठा आहे, जो कामाला आहे, जो व्यापारधंदा स्वतःचा स्वतः उभा करतोय, स्वतःच्या पायावरती तो उभा आहे, चांगल्या ठिकाणी नोकरीला आहे, भागीदारीत सुद्धा मोठं यश हा मंगळ ग्रह तुम्हाला देऊन जाणार आहे आणि आर्थिक स्थितीचा लाभ करणार आहे. अष्टम स्थानामध्ये वृषभ रास आहे, स्वामी शुक्र ग्रह हा लग्नेश पण आहे, तो विपरीत राजयोगामध्ये आहे. त्यामुळं तुम्हाला अचानक म्हणून असा धनप्राप्तीचा योग आहे. पत्नीकडनं असेल, आईकडनं असेल, याचबरोबर पूर्वीचे काही वादविवाद असतील, कोर्ट केस कचेरी असेल जमिनीच्या चालू, त्याच्यामध्ये यश मिळत नव्हतं, त्याच्यामध्ये यश तुम्हाला प्राप्त होत आहे आणि यशाकडे तुमची मोठी वाटचाल या फेब्रुवारी महिन्यात होते आहे. भाग्यस्थान इथे मिथुन राशी आहे आणि याचा स्वामी बुध ग्रह पंचमात आलेला आहे. त्रिकोण कोणाचा स्वामी म्हणजे भाग्याचा स्वामी पंचमात येणं ही अत्यंत शुभ गोष्ट सांगितलेली आहे. ती म्हणजे काय की तुमचं शिक्षण पूर्ण होऊन चांगल्या ठिकाणी जॉब करून मनासारख्या ठिकाणी बदल तुमच्या आयुष्यामध्ये इथे दिसत आहे. परंतु हे करत असताना तुमच्या गुरूंचं मार्गदर्शन, वडिलांचं मार्गदर्शन, आईचं मार्गदर्शन तुम्हाला गरजेचं आहे. ते तुम्ही घ्या आणि आपले पाय जमिनीवर ठेवा, यशानं हुरळून जाऊ नका, ही गोष्ट लक्षात ठेवा. दशमस्थानाला कर्मस्थान म्हटलं गेलेलं आहे. कर्मस्थानाच्या दृष्टीनं कुठली राजकीय पार्श्वभूमी नसेल तर राजकारणात जाण्याचा अट्टहास थोडासा थांबवला तर तो तुमच्यासाठी योग्य राहणार आहे. मोठ्या पदाचा स्वीकार करताना विचारपूर्वक करा. एकादश स्थान, इथे सिंह राशी आहे आणि सूर्यग्रह हा पंचम स्थानामध्ये आलेला आहे 12 तारखेला. मग लाभेश पंचमात येणं म्हणजे आपल्या जीवनामध्ये संधीचं सोनं करण्याचा योग आहे. मुलांच्या बाबतीत काही अनेक गोष्टी चांगल्या ऐकायला मिळतात. ज्या कॉलेजला ज्या ठिकाणी त्यांना ॲडमिशन मिळत नव्हतं तिथे ॲडमिशन मिळत आहे. कर्तृत्वावरती निष्ठा ठेवा, कार्य मुलांना त्यांचं चालू ठेवायला लावा आणि तुम्ही जर काही स्पर्धा परीक्षा देत असाल तर त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी होणार आहात. व्ययस्थान, व्ययस्थानाचा स्वामी बुध ग्रह, येथे केतुग्रह विराजमान आहे आणि बुध ग्रह पंचमात आल्या कारणानं अतिशय शुभ गोष्ट, परदेशामध्ये जाणं, स्वतःचं घर घेणं, शिक्षण तिथे परिपूर्ण करणं, नोकरीला लागणं यांसारख्या अनेक गोष्टी तुळा राशीच्या लोकांसाठी घडताय. तुळा राशीच्या लोकांसाठी शुभ अंक 6 आहे, शुभ रंग तुमच्यासाठी लाल आहे. शुभ दिवस कुठले आहेत, आपल्याला कुठल्या दिवशी चांगल्या कामांना सुरुवात करायची आहे? 5 तारीख, 6 तारीख, 17 तारीख आणि 18 तारीख आहे. अशुभ दिवस कोणते, ज्या दिवशी आपल्याला कुठल्याही चांगल्या कामाची सुरुवात नाही करायची आहे? 1 तारीख, 2 तारीख, 22 तारीख आणि 23 तारीख आहे. एक मंत्र देतो, त्यांना आपल्या कुंडलीतील अशुभ ग्रहांचं अशुभत्व कमी होईल, शुभ ग्रहांचं शुभत्व वाढेल. मंत्र आहे ओम प्रमुखाय नमः. लवकर भेटू आपण पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.